संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम लोकसभेचे चुनाव झाले, त्यानंतर विधानसभेचे चुनाव पार पडले. नुकताच त्यानंतर काही महिन्यानंतर आता कुठेतरी ग्रामपंचायतचे निवडणुका लागायला आपल्याला दिसत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर सगळीकडे जे नागरिक आहेत त्यांच्यामध्ये एक कुठेतरी उत्साहाचा वातावरण आतापासून कुठेतरी जमावला हे सुद्धा पाहायला मिळत आहे. आणि जागोजागी नेमकी गाव पातळीवर चुनाव कशा पद्धतीचे होते याकडे सर्व जनता लक्ष लावून आहे. त्याच पार्श्वभूमीवर थेट आमगाव तहसीलमध्ये आज तहसील कार्यालय या परिसरामध्ये आज बैठक आयोजित केलेली होती आणि त्यामध्ये सर्व सरपंच व ग्रामपंचायत सदस्य, त्याच प्रमाणात सर्व पक्षीय कार्यकर्ते सुद्धा ह्या बैठकीला उपस्थित आहेत. नेमकं यावर तहसील कार्यालय मॅडम यांची काय प्रतिक्रिया आहे, हे थेट आपण बातचीत करूया.
आपल्या इथे 57 ज्या ग्रामपंचायती आहेत त्यापैकी जे सर्व SC, ST, नामाप्र सर्वसाधारण प्रवर्गाकरता जे आरक्षण निश्चित होतं त्यात काही बदल झाल्या कारणामुळे आपले जिल्हाधिकारी महोदय यांचे पत्र दिनांक 8 जुलै 2025च्या पत्रान्वये आरक्षणात बदल झाल्या कारणाने आज ही आरक्षण सभा घेण्यात आली, आरक्षण शोधक सभा घेण्यात आली.
तर मॅडम, सूत्रान्वये अशी चर्चा होत आहे की आता नगर परिषदमधून काही ग्रामपंचायतमध्ये सामील झालेले आहेत. आता त्या आरक्षण संदर्भात बी आपण एकदा अजून सभा घेणार आहेत का?
त्या 7 ग्रामपंचायती अजून शासन निर्णय आपल्याला आलेला नाही आहे. ज्यावेळेस शासन निर्णयाद्वारे आपल्याला जे काही कळवलं जाईल त्याप्रमाणे आपण पुन्हा एकदा सभा आयोजित केली जाईल.
काय सांगाल, किती गावांना महिला आरक्षण मिळाले आहेत, या संदर्भात काय आपल्याजवळ माहिती?
तर 57 ग्रामपंचायतीपैकी SC प्रवर्गाकरिता 5 जागा आरक्षित होत्या, त्यापैकी महिलांसाठी 3 आरक्षित झाल्या. ST प्रवर्गाकरिता 5 जागा आरक्षित होत्या, त्यापैकी महिलांसाठी 2 जागा आरक्षित झालेल्या आहेत. नामापूरसाठी 15 जागा ह्या आरक्षित होत्या, त्यापैकी महिलांसाठी 8 जागा आरक्षित झालेल्या आहेत व जनरलपैकी 32 ह्या जागांपैकी 16 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित झालेल्या आहेत.